मलमूत्र वेळेत न होणं आणि त्याच्यापासून आजार वेगवेगळे निर्माण होणं, जसं मुतखडा आहे, पोटाचे आजार आहेत किंवा पाळीच्या वेगवेगळ्या तक्रारी आहेत, पाळीमध्ये पोट कंबर दुखणं किंवा पाळीमध्ये गाठी जाणं किंवा मूत्रा मार्गामध्ये दाह वेदना होणं, हे असे असंख्य आजार निर्माण होतात, हे मागे बघितलेच आहे. पण हे झाल्याच्या नंतर याच्यामध्ये उपचार हे खूप महत्त्वाचे आहेत. सतत घरगुती उपचार आहेत, ते केले तर बरं होतील. पोटाला उपाशीपोटी तेल लावणं, चोळणं हे खूप महत्त्वाचं असतं. हलक्या हाताने चोळायचं, गरम पाण्याच्या पिशवीनं पोट शेकून घ्यायचं. सकाळी उठल्याच्या नंतर एक अद्रकचा तुकडा छोटासा आणि गूळ हे चावून चावून खाणं, वरून गरम पाणी पिणं हे अत्यंत महत्त्वाचं आहे. आणि जेव्हा शिरोतर्पण जो डोक्याला सतत टाळू जिथं असते तिथे खोबऱ्याचं तेल किंवा तूप 10 ते 15 ml डोक्याच्या ठिकाणी लावून रात्रीला मालिश करणे हे अत्यंत उपयुक्त किंवा महत्त्वाचं आहे. पण यानेही जर आजार हे कंट्रोलमध्ये येत नसतील तर याच्यामध्ये पंचकर्म म्हणजे याच्यामध्ये स्नेहन, स्वेदन, बस्ती, वमन, विरेचन यासारखे पंचकर्माचा उपयोग केल्याशिवाय आजार हा मुळातनं हद्दपार होत नाही किंवा हार्मोन इम्बॅलन्ससारखे जे समस्या भविष्यात निर्माण होणार आहेत त्या निश्चित आपल्याला पंचकर्म उपचाराद्वारे किंवा आयुर्वेदाच्या औषधाद्वारे आपल्याला हे थांबवता येतील. पण जोपर्यंत मूळ कारणं थांबणार नाहीत किंवा त्या मूळ कारणाला शरीरातनं हद्दपार करता येणार नाही किंवा त्याचा निर्माण झालेला इम्पॅक्ट जो आहे तो आतड्यावर किंवा मूत्रमार्गाच्या मसल्सवर, पोटाच्या आतड्यावर किंवा पाचनतंत्र जिथं होतं तिथे याच्यावर जर वेगवेगळे जर इम्पॅक्ट होऊन गेले असतील तर ते पूर्ण पूर्ववत होणं याला शरीराला थोडा वेळ लागतो आणि तो वेळ लागल्याच्या नंतर शरीराला पूर्णतः पूर्ववत शरीर हे तयार होतं. तर पंचकर्म व आयुर्वेदिक उपचार या दोन उपचारांनी जो मूत्रमार्गाच्या संदर्भातला किंवा मलमार्गाचा जो मुळे जे आजार उत्पन्न झालेले आहेत हे आपल्याला निश्चित हद्दपार करता येतील. नमस्कार.